हम और तुम थे साथी, अभी है कल की बात, आज सफर में तुमने क्यों छोड़ दिया मेरा साथ. बीडमध्ये दोघे साथीदार होते, सगळ्याच साथीदार. धनंजय मुंडेंना हे म्हण हे म्हणणं क्रमप्राप्त आहे ना. मग त्याला धन यांनी उत्तर दिलं असेल आपले धस साहेबांनी, जिंदगी इम्तिहान लेती है, दोस्तों की जान लेती है, असं म्हणत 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 दोस्तीच्या आणा भाका घालत साडेचार तासानंतर बाहेर पडले असतील आणि मग गाणं हातात हातात घालून गाणं म्हणत असतील, ये दोस्ती हम नहीं. महाराष्ट्राने सगळी मजा मजा बघायची आता. धस यांच्यामधली माणुसकी सध्या म्हणजे ते माणुसकीला धरूनच चालतात, त्यांच्या मान स्वभावाबद्दल मला काही आक्षेप नाही. जो माणूस संतोष सूर्यवंशीच्या आईला सांगू शकतो की मावशी माफ करून टाका सगळ्यांना, त्यांच्या त्यांचं असं त्यांच्यातलं महात संत महात्म्य जे आहे ते संत परंपरेतले सगळे गुण आता दिसायला लागलेत. कदाचित ते धनंजय मुंडेंना पण म्हणाले असतील झालं गेलं विसरून जाऊया, परत एकदा आपण मित्र म्हणून होतो, मित्र म्हणून राहू, अशा प्रकारचे काही झाले असतील चर्चा त्याच्यात. आता बंद खोली आड काय चर्चा झाली असते हे फक्त आपण विचार करू शकतो, इमॅजिन करू शकतो. माझं इमॅजिनेशन मी म्हटलं ना की काय तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू मोत्यांच्या माळा, मराठीत गाणं नाही का फेमस, तुझ्या गळा माझ्या गळा, अशा दोस्तीचे सगळी गाणे म्हटली असतील या साडेचार तासामध्ये. एवढे वर्षाची दोस्ती, अचानक मागचे तीन महिने जे काय झालं ते आता परत दोस्ती. राजकारणातली विश्वासार्हता राहिली कुठे आता? तर त्यांनी पांघरून टाकायचं का ब्लँकेट टाकायचं का झीप ओढलेल्या त्या ह्याच्यात लॉक करून घ्यायचं, आपल्याला काय करायचं? फक्त महाराष्ट्राला हा तमाशा दिसतोय एवढंच फक्त आपण मनात ठेवायचं. आपल्याला काय करायचंच काय, त्यांचं मनभेद आहेत का मतभेद आहेत का मनोमिलन आहे, आपल्याला काय करायचंय? आपली लढाई आपण लढतो काय, आपण कोणाच्या जीवावर लढाई लढतच नाही. आणि आमचे बॉस कधीही सांगणार नाहीत लढाई अर्धवेट सोडा म्हणून, त्यांचा स्वभाव नाही आहे. म्हणजे त्यांचा स्वभाव नाही म्हणण्यापेक्षा त्यांना माहिती आहे की हे लढणारी लोक आहेत, ही लढत राहतील. आणि आमचा बॉस लढणारा माणूस आहे. जे कारणात हे पण असलं पाहिजे. म्हणजे जे संवाद संपला आहे असं जे हा संवाद, पण ते एकाच सत्ताधारी पक्षात आहेत आणि त्याच्यात ते चालू होतं त्यांच्यात आपापसात. हा कलगी तुरा होता की काय असं आता महाराष्ट्राला वाचेल ना, ती नुरा कुस्ती असते ना ठरवून, हे डेडशुम तो म्हणायचं बा डेडशुम, असं होतं की काय कळत नाही ना. संतोष देशमुखां देशमुख ह्यांची लढाई कोणा एकटा व्यक्तीच्या जीवावरती लढली जात नाही आहे.
सोमनाथ सूर्यवंशीची लढाई कोणा एकटी एकट्या व्यक्तीच्या जीवावर लढली जात नाही आहे. अक्षय शिंदेची लढाई कोणा एकट्या व्यक्तीच्या जीवावर लढली जात नाही. उभ्या महाराष्ट्रातनं जे काही लोकांच्या भावना आहेत त्या भावना विचारात घेतल्या तो लोकांना दिसतंय हे मर्डर झालेले आहेत आणि मर्डरला कधीही लोक सौम्य भूमिका घेत नाहीत. तुम्हाला जीव घेण्याचा अधिकार देवाने दिलेला नाही. अजितदादा राजीनामा घेईल घेतील असं वाटतं? घेतील? हो, त्यांना सवय आहे. ते स्वतः मी मोक्का मोक्कातनं आरोपी सोडवला, मोक्कातनं आरोपी सोडवलेल्या माणसाला तुम्ही अपेक्षा कसा करता की ते राजीनामा घेतील? कौतुक वाटतंय की मी धनंजय मुंडेंना प्रोटेक्ट करतोय, त्यांचा गुन्हा सिद्ध होऊ द्या. म्हणजे ते walmik Karad दहा वर्षानंतर गुन्हा सिद्ध होईल, त्याच्यानंतर मग सगळ्या कारवाई होतील, तोपर्यंत गेलेलं असेल सगळं. महाराष्ट्राच्या जनतेला आव्हान आहे की तुम्ही काही करू शकत नाही. तुमची तुम्ही दिली ना आता आमच्या हातात सत्ता, आता ती सत्ता वापरताना आम्ही कशी वापरतो बघत राहा उघड्या डोळ्याने. विश्वासार्हता नावाची एक गोष्ट असते की सगळं संपलं तरी चालतं, विश्वासार्हता संपता कामा नये. बस, मी लढणारा माणूस आहे. माझ्या बापाने मला जे लढाईचं तंत्र शिकवलेलं आहे त्याच्याच त्याच्यानुसार मी वागतोय. ह्या तिघांमध्ये एकही माझा नातेवाईक नाही. उलटा walmik Karad माझ्या जातीचा असून सुद्धा मी त्याच्या विरोधात भूमिका घेतली. सोमनाथ सूर्यवंशी हा माझ्या विचारांचा कार्यकर्ता होता. मग आम्ही विचारांनी सगळे सोयरे आहोत, त्याच्यासाठी मी त्याच्यासाठी लढण्याचा हे करतोय. आणि अक्षय शिंदेचा खून केला, निर्घृण हत्या केली. तो गुन्हेगार होता नव्हता कोर्टात सिद्ध झाला असतं. कोर्टाचा न्याय देण्याचा अधिकार तुम्ही हातात घेऊ शकत नाही. एका चार फुटावरनं कोणाला तरी गोळी मारणं ह्याच्या इतकं क्रूर काहीच असू शकत नाही. आणि त्यामुळे एखाद्या पोलीस अधिकाऱ्याने कायदा आणि सुव्यवस्थासाठी तुम्हाला नेमलं आहे. कायदा हातात घेऊन कोणाला मारणं हे समाजविरोधी आहे. असं जर पोलिसांनी ठरवलं मारूनच टाकायचं तर मग कोर्ट बंद करून टाका, कोर्टाला टाळं लावा आणि निर्णय तुम्हीच घ्या आणि न्याय तुम्हीच करा. धस यांना पुढे आणलंच ह्याच्यासाठी होतं की जरांगेंचा लाच वाढत चाललेला पाठिंबा त्यांना तो त्याच्यावर फटका मारायचा होता. हे एवढंच राजकारण होतं. मराठा समाजामध्ये दुफळी मागवाय माजवायची होती. अचानक संतोष देशमुखांचा एक करता करविता कोणीतरी पुढे आला आणि मग तो जरांगेंपेक्षा बोलण्यात चालत तर ते होतेच मास्टर. गाणी म्हणणं, हे म्हणणं, ते म्हणणं, ढोल वाजवणं, ते असं मान करून अमिताभसारखं हसणं, नाचणं, ते सगळं कर. ह्याच्यातला मेन उद्देशच होता की जरांगेंची जी धार होती ती बोथट करून टाकायची.